नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आज तारीख आहे 29 नोव्हेंबर 2025, वार शनिवार. तर आजचा चाळीसगावचा म्हशींचा बाजार मी तुम्हाला दाखवायला आलो. मित्रांनो, म्हशी थोड्या कमी आलेल्या आहेत, म्हणजे सुरुवात होते आता बाजाराची. बघूया आता काय किमती आहेत, आजच्या बाजारभाव काय असं. भरपूर म्हशी आहेत. भाऊ, काय किंमत हो म्हशीची?
80,000.
80,000. किती दिवस गेले जनायला?
जनलेली.
जनलेली. बच्चा केवढं कुठे आहे तिचं?
फक्त मेलेले.
मेलेलं आहे का? बरं, किती दूध बीत?
दूध 10 लिटर.
10 लिटर आहे का? दोघं वेळचं 10 लिटर आहे. बरं, काय कमी जास्त व्यवहारामध्ये?
चालू आहे किंमत मागू राहिले 60,000.
बरं, 60,000ला मागणी झालेली. बरं, फायनल कितीपर्यंत देणार?
बघू आता जशी किंमत आली तशी.
असं आहे का? बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
7709129481.
7709129481.
81.
तर मित्रांनो, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर नक्की त्यांना संपर्क साधू शकता. म्हैस चांगली आहे, तरुण आहे. बघू शकता, म्हशीची क्वालिटी चांगली आहे, छान आहे. घरी पण आहेत का तुमच्याकडे? लागण पण आहेत का?
पाच सहा म्हशी.
बरं, घरी पण 5-6 म्हशी आहेत. तर मित्रांनो, लागण पण आहेत त्यांच्याकडे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता. भाऊ, काय किंमत हो?
हाँ, एक बीस ज्यादा.
क्या किंमत बिमत क्या? 1.20. कहाँ के तुम?
40
40 गाँव के. इधर के ही क्या?
हफ्ता भर कच्ची है.
हफ्ता भर कच्ची है क्या? अच्छा, 8 दिन लेगी मतलब.
हाँ,
कितने में जानेंगे अभी? कितने जापे में हो?
अभी तीसरे से.
तीसरे में है क्या? अच्छा, दूध बीत की क्या गारंटी रहेगी?
10-12 लीटर दूध है, 10-12 लीटर.
10-12 लिटर दूध रहेगा. अच्छा, 10-12 लिटर दूध सांगतोय मित्रांनो. 8 दिवसाची कच्ची. किंमत फायनल किती?
एक बीस बोलने की.
1.20 बोलने के, 1 लाख में दे देने का.
1 लाख.
अच्छा, फोन नंबर बताओ भैया.
7498 3253 74.
7498 3253 74. का सेट एकच आणली का?
हा, दोन होते, एक गेली.
दोन होता, एक गेली का? बरं, काय हिची किंमत?
इथे सांगायचे 70, द्यायची 60.
70 सांगायची, 60ला देऊन टाकायची.
हा, 60 देऊन टाकू.
बरं,
15 दिवसाची कच्ची बा.
किती दिवसाची कच्ची? 15 दिवस लागतील का? बरं, कितव्यात जाणेल आता ही? तिसऱ्यात का चौथ्यात? तिसऱ्यामध्ये का? बरं, काय दूध बीत किती देईल साधारण?
दूध देते ना ती, 5-5 लिटर देते ना.
हां, 5-5 लिटर देते का? बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
8308 41
8308 81 41 57 83.
41 57 83.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, जर म्हैस आवडत असेल तर नक्की त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता. म्हशी काय किंमत?
म्हशीचे सांगायला 85,000.
किती आहेत तुमच्याकडे आता? हे तिघ तुमच्याच आहेत का? बरं, हे दोन जनलेले आहेत आणि ही गाभण आहे का?
गाभण आहे.
किती दिवस गेले? कच्ची आहे का ही?
हा, 7, 8, 10 दिवस कच्ची.
बरं, 10-15 दिवसाची कच्ची. काय किंमत हिची सांगायला? हिची किंमत काय?
तिच्यावाले 1,05,000.
बरं, आणि हिची?
हिचे 85,000.
आणि शेवटची?
तिच्यावाले 1,20,000.
1,20,000 हिची. काय दूध बीत किती देता ही?
तिला 8 लिटर दूध निघतं.
8 लिटर दूध आहे का दोघं वेळचं?
हा, दोघे वेळ.
बरं, काय कमी जास्त हिच्या व्यवहारामध्ये होऊन जाईल का?
हा, व्यवहार.
बरं, घरी पण आहेत का अजून?
हा, घरी पण आहे.
असं आहे का? लागण वगैरे आहेत का?
हा, नाही लागत नाही.
नाही का? असे आहेत का जनलेल्या वगैरे दुधाच्या? बरं, फोन नंबर सांग भाऊ.
93 22 45 12 89.
93 22 45 12 89.
89.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. म्हशी चांगल्या आहेत, जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता. हे बघा, भरपूर म्हशी आलेले आहेत बाजारामध्ये. काय किंमत भाऊ?
85,000.
85,000. मागितले कोणी सकाळपासून?
नाही, आत्ता आले चाल.
आता आली का? बरं, किती दूध बीत किती?
9 लिटर दूध आहे तिला.
9 लिटर दोघं वेळचं दूध आहे. बरं, 4.5-4 लिटर दूध आहे.
4.5 4.
बरं, काही मागणी वगैरे काही झालेली नाही? आता चालू बाजार आलेले आहे.
नाही, आत्ताच चालू झाले.
बरोबर. हे घरी पण आहेत का एकच आहे आणले?
एकच आहे आता.
असं आहे का? शेतकरी का तुम्ही व्यापारी?
नाही, व्यापारी.
व्यापारी आहेत का? बरं,
सोडू का?
4.5-4 लिटर दूध. काय कमी जास्त होऊन जाईल का व्यवहार? बघा मित्रांनो, म्हशी चांगली, छान क्वालिटी म्हशीची. हे पाळडू आहे का तिचं आला? वगार आहे का? अरे वा, म्हणजे वगार असल्यामुळे काही वांदा नाही, काही टेन्शन नाही मित्रांनो. बघू शकता खाली पाळडी तिला व्यवहारात पण कमी जास्त करून घेणार आहेत. फोन नंबर सांगा भाऊ तुमचा.
8805462481.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला आवडली म्हैस तर नक्की त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता. म्हैस चांगली, 4.5-4 लिटर दूध देते, दोघं वेळचं 9 लिटर आहे. बाबा काय किंमत म्हशीची? काय किंमत? किंमत वगैरे किती? किंमत किती? हा, कितीला द्यायची बुवा असं? 80,000 का? किती दिवसाची कच्ची? 8 दिवसाची का? बरं, कितव्यात जाणेल आता हे? दुसऱ्यात का तिसऱ्यात? दुसऱ्यात का? बरं, काय फोन नंबर सांगता येईल का तुम्हाला? नाही का? बरं ठीक आहे, फोन नंबर नाही मित्रांनो त्यांच्याजवळ. किती दिवसाची कच्ची आहे दादा? हा, 15 दिवसाची कच्ची आहे का?
15 दिवसाची.
15 दिवसाची कच्ची आहे. नाही का? काय किंमत सांगायला हो?
नाही, म्हैशी किंमत काय?
काय किंमत बिंमत म्हटलं काय रो? काय किंमत बिंमत म्हशी? काय किंमत म्हटलं?
दोघींचे का?
हा, दोघींची जोड्याची काय किंमत?
2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये. दोघं जनलेले आहेत का?
नाही, एक जण लिहिले आहे.
कोणती जनलेली? तिकडची?
ही
हा, आणि इकडची गाभण आहे का?
हा.
किती दिवसाची कच्ची?
हे 10 एक हा, 8-10.
10 एक दिवस घेईल का? बरं, दूध किती आहे तिला?
ते आता रात्री जणली ते.
रात्रीच जनली का? चीकवर आहे म्हणजे.
हा.
तरी किती दिल अंदाजे?
तरी 5-6 दिन.
5-6 दिल का? एका वेळचं का दोघं वेळचं?
नाही, एका वेळ.
एका वेळचं. बरं बरं, काही कमी जास्त होऊन जाईल का व्यवहारात?
12-13 लिटर दिन ती. मग होऊन जाईल.
बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
95 27 28 73 19.
95 27 28 73 19. त्या जोड्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल ना व्यवहारामध्ये? बरं, तर मित्रांनो बघू शकता म्हैस चांगली आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो. ही 15 दिवसाची कच्ची दिसते आणि 5-6 लिटर दूध सांगता येते तिचं. म्हशींची क्वालिटी चांगली, कमी जास्त करून घेणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, भरपूर म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. सरकार बाबा सांगायची 1 लाख किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार. बरं, दूध किती चांगलं आहे? दोघा वेळचं, दोघं वेळचं दूध 4.5 4 9 लिटर दूध देते मित्रांनो.
4.5 4 9.
बघू शकता 1 लाख रुपये सांगायची किंमत आहे. पण बघू शकता किती दिवस झाले हिला जणायला?
महिना सहा.
महिना सव्वा महिना झालेला आहे. बरं, तर काही व्यवहारात कमी जास्त करून घेणार का?
करू ना.
बरं, कोणतं गाव तुमचं?
नाही डोंगर.
न्याय डोंगरीचे आहेत. बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
99 21 87 33 84.
99 21 87 33 84. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. म्हैस मोठ्या मापाची आपण बघू शकता. तर म्हैशीची क्वालिटी चांगली आहे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली, नंबर पण दिलेला आहे त्यांच्यावाला. बघा काय किंमत नाही का? तर शेतकरी मित्रांनो बाजारामध्ये आहेत आणि हा बाजार व्यवस्थित आहे, किमती वगैरे व्यवस्थित राहतात. कमी जास्त करून इथं तुम्हाला कमी किमतीत चांगल्या म्हशी तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. जर तुम्हाला यायचं असेल तर शनिवारी तुम्ही या बाजाराला व्हिजिट करू शकता मित्रांनो.